यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दिग्गज लढतींमुळे पुणे जिल्हा चर्चेच्या केंद्रस्थानी होता. आता निवडणुका संपल्यावरही पुणे जिल्हा चर्चेत आहे. त्याचं कारण पुणे जिल्ह्यातून संसदेत गेलेले खासदार. यंदा पहिल्यांदाच पुणे जिल्ह्यातून तब्बल 7 खासदार निवडून दिल्लीत जाणार आहेत, ज्यापैकी एका खासदाराची थेट मंत्रिपदावर वर्णी लागली आहे. कोण आहेत हे खासदार आणि पुणे जिल्ह्यासाठी कसा होऊ शकतो याचा फायदा, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातून यावेळी 7 खासदार निवडून संसदेत पोहोचलेत. यातल्या काहींची वर्णी राज्यसभेवर लागली आहे तर काहींची लोकसभेत. यात भाजपचे 2 खासदार आहेत, ज्यात एक मंत्री झालेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 खासदार आहेत, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 1 खासदार असतील. तर शिवसेनेच्या शिंदे गटाचे 1 खासदार संसदेत जाणार आहेत. या खासदारांबद्दल सविस्तर पाहूया. सुरुवात करूयात भाजपपासून. भाजपच्या Medha kulkarni या पुण्याच्या कोथरूडमधल्या आहेत. त्यांची भाजपकडून राज्यसभेवर निवड करण्यात आली आहे. Medha kulkarni यांनी भाजपच्या महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून काम केलंय. सामाजिक प्रश्नांवर पक्ष निरपेक्ष विचार करणाऱ्या, प्रसंगी स्वपक्षातील काही जणांना थेट विरोध करणाऱ्या अशी Medha kulkarni यांची प्रतिमा आहे. तर भाजपचे murlidhar mohol हे पुण्यातून लोकसभा जिंकून संसदेत पोहोचलेत. त्यांनी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा पराभव केलाय. ही निवडणूक अटीतटीची झाली असल्यानंही या जागेबाबत मोठी चर्चा होती. murlidhar mohol हे पहिल्यांदाच खासदार झाले आणि त्यांना मोदींच्या मंत्रिमंडळात स्थानही मिळालं. murlidhar mohol हे नागरी उड्डयन राज्यमंत्री आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे राज्यसभेचे खासदार आहेत. तर याच पक्षाचे डॉक्टर Amol Kolhe हे शिरूर मतदारसंघातून खासदार झालेत. ते सलग दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून गेलेत. Supriya Sule या यंदा बारामती मतदारसंघातून निवडून गेलेल्या खासदार आहेत. Supriya Sule यांची ही चौथी टर्म आहे. त्यांना संसदरत्न पुरस्कारही मिळालेला आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाचे खासदार Shrirang Barne हे मावळमधून निवडून लोकसभेत गेलेत. बारणे सलग तिसऱ्यांदा खासदार झालेत, म्हणजे त्यांची ही तिसरी टर्म आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या sunetra Pawar या देखील आता राज्यसभेवर नियुक्त होत आहेत. त्यामुळे एकूण 7 खासदार हे एकट्या पुणे जिल्ह्यातून संसदेत पोहोचलेत. भाजपचे दोन्ही खासदार हे पुणे शहरातले आहेत. जिल्ह्याचा प्राण असलेले सहकार आणि पुणे शहर तसंच जिल्ह्यासाठी महत्त्वाचे ठरू शकणारे नागरी हवाई उड्डयन खातं मोहोळ यांना मिळाले. त्यांचा पुणे जिल्ह्यासाठी महत्त्वाचा वापर होऊ शकतो. Supriya Sule, डॉक्टर Amol Kolhe आणि Shrirang Barne यांच्याकडे लोकसभेचा दांडगा अनुभव आहे. या अनुभवाच्या जोरावर पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या प्रश्नांबाबत आवाज उठवण्याची ताकद या तिघांकडे असल्याचं दिसून येत आहे.
sunetra Pawar या शरद पवारांसोबत राज्यसभेत दिसणार आहेत. या सर्वपक्षीय खासदारांनी ठरवलं तर अनेक मुद्द्यांवर संसदेत प्रश्न मांडत सोडवता येणं शक्य आहे. एक नजर टाकूया पुणे जिल्ह्यातल्या त्या प्रश्नांवर जे सोडवण्याची किंवा त्यावर काम करण्याची पुणेकरांची इच्छा आहे. मेट्रोचा विस्तार होणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय नागरी विमानतळासाठी जागेविषयीच्या अडचणी दूर करून विषय मार्गी लावणं गरजेचं आहे. MIDCचा प्रश्नही प्रलंबित आहे. जिल्ह्यात IT तसंच अन्य उद्योग आणणं गरजेचं आहे, ज्यातून रोजगाराच्या संधी निर्माण होऊ शकतात. सार्वजनिक वाहतुकीचा प्रश्नही मोठा आहे. त्या दृष्टीनं केंद्र सरकारच्या शहर विकास योजनेतून लहान प्रवासी वाहनं मिळवणं गरजेचं आहे. रस्त्यांबाबतही महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्यात रिंग रोड सारखे रेंगाळलेले प्रकल्प मार्गी लावणं पुणेकरांसाठी महत्त्वाचं आहे. नदी सुधार योजनेअंतर्गत समान पाणी योजनेसारखे पुण्यासाठीचे प्रकल्प मार्गी लावणंही गरजेचं आहे. एकूणच केंद्राशी निगडीत असलेले हे प्रश्न सोडवण्यासाठी जर सर्वपक्षीय खासदारांनी प्रयत्न केले तर हे प्रश्न लवकर मार्गी लागू शकतात. पक्षीय मतभेद बाजूला सारत या खासदारांनी प्रयत्न केले तर जिल्ह्याचा विकास झपाट्यानं होईल असं जाणकारांना वाटतं. थोडक्यात काय तर जिल्ह्यात पहिल्यांदाच आलेली ही राजकीय पॉवर सुयोग्यरित्या वापरली गेली तर खरंच पुणे तिथं काय उणे ही म्हण सार्थकी ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.